बुलेटिनमध्ये महत्त्वाची बातमी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सुरक्षेत घट करण्यात आलेली आहे. त्यांची एसपीजी सुरक्षा हटवण्याचा निर्णय सुरक्षेसंदर्भातील बैठकीत घेण्यात आलाय. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सुरक्षेत घट करण्यात आली असून त्यांना आता झेड+ सुरक्षा देण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, काय अपडेट?
जर बघितलं जे माजी पंतप्रधान असतात त्यांना एसपीजी सुरक्षा
प्रशांत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या संपर्कात आहेत, पण माहिती अशी मिळते की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सुरक्षेत घट करण्यात आलेली आहे. आता त्यांना झेड+ सुरक्षा असणार आहे. याआधी माजी पंतप्रधानांना एसपीजी ही सुरक्षा पुरवली जाते. मात्र सुरक्षेसंदर्भातल्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झालाय की डॉक्टर मनमोहन सिंग यांना झेड+ सुरक्षा यापुढे दिली जाईल. या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्या संपर्कात पुन्हा आलेले आहेत. प्रशांत, काय अपडेट मिळत आहे?
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं जे माजी पंतप्रधान असतात त्यांना एसपीजी स्पेशल प्रोटेक्शन गार्ड अशा प्रकारची सुरक्षा पुरवण्यात येते. आपल्याला माहित असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही स्पेशल प्रोटेक्शन गार्ड म्हणजे एसपीजी कव्हर करतं, पण त्यापेक्षा छोट्या कमी जवान असलेले कॉन्टिजंट त्यांना माजी पंतप्रधान कव्हर करतं. अशा प्रकारचा एसपीजी ऍक्ट आहे. आणि जेव्हा पंतप्रधान पदून ज्या निवृत्त होतात त्यानंतर ज्या पद्धतीने जेही माजी पंतप्रधान असतात त्यांना मिळते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं गेले 5 वर्षभर त्यांना एसपीजी प्रोटेक्शन गार्ड मिळतं, पण आता नुकतीच जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांना एसपीजी सुरक्षा काढून घेण्यात आलेली आहे. यामागे नियम काय आहे या संदर्भात लवकरच चर्चा होईल, पण महत्वाचं म्हणजे कुठल्याही माजी पंतप्रधानांना जो डायरेक्ट निवृत्त झाल्यानंतर पहिला जो पंतप्रधान निवृत्त झालेला असतो त्यांना माजी एसपीजी प्रोटेक्शन गार्ड मिळतं. पण आता ज्या पद्धतीने सुरक्षा संबंधित जे केंद्रीय गृह मंत्रालयाची समिती आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यानंतर आता त्यांना झेड+ सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे देशभरातील अनेक नेत्यांची सुरक्षा करण्यात आली, पण थेट आता माजी पंतप्रधानांची एसपीजी सुरक्षा काढण्यात आल्यामुळे आता कुठेतरी भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस असा वाद होण्याची शक्यता आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
स्टुडिओ.
भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये झालेल्या संततधार पावसानंतर धरणाचे 41 पैकी 36 दरवाजे उघडण्यात आलेत. 1,92,211 क्युसेक वेगानं तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे तापी नदीला पूर आला असून आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर अजूनही दरवाजे उघडले जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. wardha मध्ये हिंगणघाट तालुक्यातील लालनाला या प्रकल्पाचे 5 दरवाजे 45 सेंटीमीटरनं उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या मंगरुळ, कोरा, आसोला या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर nagpur आतील चौराई धरणाचे 6ही दरवाजे उघडले गेलेत. त्यामुळे nagpurकरांवरील पाणी कपातीचं संकट टळणार आहे असं सांगितलं जात आहे.